नागपूरमध्ये आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीदरम्यान गँग वॉरची भीषण घटना घडली. सोशा रेस्टॉरंटचे मालक अविनाश भुसारी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. आता या प्रकरणाचा थरारक तपशील समोर येतो आहे. कोण होते लक्ष्य? की झाली चुकून हत्या? आणि पोलिसांनी कसा लावला सूत्रधारांचा छडा? संपूर्ण माहिती पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. 14 एप्रिल, नागपूर शहर, आंबेडकर जयंतीची मिरवणूक, गर्दीने फुललेले रस्ते आणि त्याच दिवशी एका भयानक गँग वॉरचे नाट्य घडते. प्रसिद्ध सोशा रेस्टॉरंटचे मालक अविनाश भुसारी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. पोलीस तपासात धक्कादायक बाब समोर आली आहे. मुळात मारेकऱ्यांचे खरे लक्ष्य होते प्रवेश गुप्ता. पवन हिरणवार हत्याकांडचा बदला घेण्यासाठी प्रतिस्पर्धी टोळीने 14 एप्रिलला प्रवेश गुप्ताची हत्या करण्याचा कट रचला होता. मिरवणुकीचा फायदा घेत पोलिसांचा बंदोबस्त असतानाही प्रवेश गुप्ताचा खात्मा करण्याचा प्लान होता. मात्र प्रवेश गुप्ता या मिरवणुकीत आला नाही. मारेकरी वैतागले आणि अचानक त्यांना दिसले अविनाश भुसारी, हिरणवार हत्या केसशी संबंधित असलेला चुलत भाऊ. यावेळी तो नाही तर हा असा विचार करून मारेकऱ्यांनी अविनाश भुसारी यांच्यावर बेधडक गोळीबार केला. 4 गोळ्या बंटीने आणि 2 गोळ्या बाबूने झाडल्या. जखमी अवस्थेत भुसारींना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी अत्यंत कौशल्याने तपास हाती घेतला आणि भंडारा, दुर्ग, विशाखापट्टणम, तिरुपती अशा अनेक ठिकाणी फिरत राहिलेल्या मारेकऱ्यांना पोलिसांनी ट्रॅक केलं. बल्लारशाहवरून गोंदियाला जात असताना चालत्या ट्रेनमध्ये पोलिसांनी पाठलाग करत 2 मारेकऱ्यांना पकडलंय. एक पोलीस कर्मचारीही या कारवाईत जखमी झाला, तर तिसऱ्या मारेकऱ्याला गोंदियामध्ये अटक करण्यात आली. या गुन्ह्यात आतापर्यंत 8 आरोपींना अटक झाली असून अजून 6 संशयित पोलिसांच्या रडारावर आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त राहुल माखणीकर यांच्या मते आरोपींची संख्या ही तपास जसजसा पुढे जाईल तशी वाढण्याची शक्यता आहे.
पद्धतीने एखाद्या अँगल चेंज करायचा तर 14 डिसेंबरचा दिवस होता. आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका सगळीकडे शांततेत सुरू होत्या शहरामध्ये. तत्पूर्वी आपल्याकडं एक दंगल झालेली होती, ज्याचा परिणाम समाजमनावर फार गंभीर परिणाम झालेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये अजून कधी खोलवर जखम कशा देता येतील या दृष्टिकोनातून या हैवानांनी सगळा प्रयत्न केलेला होता. यांनी 14 डिसेंबरच्या दिवशी, 14 एप्रिलच्या दिवशी यांनी आंबेडकर जयंतीच्या दिवशी जी प्रोसेशन पांढराबोडीतून निघते त्याच्यामध्ये ह्यांचा वैयक्तिक दुश्मन होता प्रवेश गुप्ता. त्या प्रवेश गुप्ता एक तिथून मिरवणूक काढतो. त्या प्रवेश गुप्ताच्या मिरवणुकीमध्ये जाणीवपूर्वक गोळीबार करणे आणि त्यामधून सर्व शहरामध्ये कशा पद्धतीने हवाक माजवता येईल असा ह्यांचा मूळ प्रयत्न होता, जेणेकरून की समाजामध्ये एक प्रकारची दुही निर्माण होईल. म्हणजे एक प्रकारचं समाजकंटक आणि समाजद्रोही काम करण्याचं काम या लोकांनी केलेलं ह्याच्यामधून दिसून येतं. प्रायमा फेसी आमच्या तपासात लक्षात येतं. म्हणून ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे की अशा कुठल्या घटना होत असतील तर अशा पद्धतीचे समाजकंटक कुठल्या घटनेचा कशा पद्धतीने फायदा घेतात ते आपण या अँगलमधून लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यावेळी पवन हिरणवारचा मर्डर झाला त्यावेळेसच ही घटना फिक्स करण्यात आली होती. म्हणजे बंटी हिरणवार जो आहे, बंटी हिरणवार त्याच्यामध्ये व्हिक्टीम होता त्या काळामध्ये, त्यालाही स्वतःला गोळी लागली होती असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्यावेळेसच त्यांनी ठरवलं होतं की आता आपल्याला या खुनाचा बदला घ्यायचा आहे. आणि मग बदला घेत असताना या बंटी हिरणवारनी 3 पिस्टल मागवल्या. 3 पिस्टल मागवण्यासाठी किरण हिरणवार ह्याची हत्या आहे, त्याच्यासाठी ह्याचं नाव काय, शिबू यादव जो आहे हा ह्याच्या आत्याचा मुलगा आहे. त्या शिबूची जी आजी आहे किरण हिरणवार, जी आता परवा काल 2-3 दिवसापूर्वी मयत झाली, तिच्याकडे बऱ्यापैकी प्रमाणात पैसे होते. त्या शिबूने तिचे 1,20,000 रुपये चोरले आणि ते पैसे बंटी हिरणवारला दिले. एक पिस्टल 45,000 रुपये किमतीला या प्रमाणात त्यांनी सौदा केला, पण 1,27,000 रुपये मध्ये त्यांनी ते 3 पिस्टल म्हणजे माउजर्स, not pistol, Mauser त्यांनी विकत घेतल्या. राहुल बावनेनी त्यांना मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 20 बुलेट उत्तर प्रदेशवरून अवेलेबल करून दिल्या. त्याच्यातल्या त्यांनी काही बुलेट जे काही फायर करून त्याचे टेस्टिंग घेतलं आणि उरलेल्या ज्या बुलेट आहेत त्याच्यापैकी 6 बुलेट तर त्या दिवशी आपण बघितलं की त्याचं फायरिंगच केलेलं आहे त्यांनी, आणि उरलेल्या बुलेट त्याचं अकॉर्डिंग टू देम नाव की त्यांचं म्हणणं आहे की त्या 3 पिस्टल आहेत त्या वेगवेगळ्या पिस्टल, म्हणजे एक पिस्टल मधलं संपल्या होत्या, 2 पिस्टल मध्ये त्या बुलेट्स आहेत. त्याच्यामध्ये अजूनही आपल्याला 6 आरोपी वॉन्टेड आहेत. त्या 6 आरोपी पैकी दोघांकडे त्या 2 पिस्टल आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता एक पिस्टल हे सांगतोय की कुठेतरी ठेवलेलं आहे, आता ते तपासामध्ये निष्पन्न होईल काय काय गोष्टी आहेत त्या. पण एकंदर ओव्हरऑल प्लान ज्यावेळेस हे लक्षात येतं की पर्टिक्युलरली ज्याचा काही दोष नाही, ज्याचा काही संबंध नाही अशा व्यक्तीला का मारलं, तर पहिल्यांदा परवेश गुप्तालाच हे शोधत होते.
परवेश गुप्ता नाही मिळाला. पहिल्या दिवशी 13 तारखेला यांचा शोध झाला होता. 13 तारखेला शोध होऊन 14 तारखेला तो त्या आंबेडकर जयंतीच्या उत्सवात येणार हे यांचं प्रेडिक्शन होतं आणि आंबेडकर जयंतीच्या त्या उत्सवामध्येच गोळीबार करायचा हे फिक्स प्लॅन होता. पण it was failed, कारण तो आलाच नाही तिथं. आणि त्याच्यानंतर मग 12 वाजता ज्यावेळेस त्यांना लक्षात आले की त्या अवी भुसारी जो ह्याच्या पवन हिरणवारच्या गुन्ह्यामधला दुसरा आरोपी आहे, सेकंड अक्यूज, तर त्याचा भाऊ अविनाश भुसारी आहे आणि अविनाश भुसारी आहे तर जवळचा का असणार लांबचा का असणार, तो एक आपल्याला त्याचा बदला घ्यायचा आहे म्हणून अविनाश भुसारीचा यांनी मर्डर केलेला आहे. It was म्हणजे त्याला काय म्हणतात, it was not plan, पण मारायचं आपल्याला आणि दहशत निर्माण करायची अशा पद्धतीचा हा प्लॅन होता. ह्याच्यामध्ये काही शंका आता मी बोललेलो ह्याच्यामध्ये? शाहिद म्हणून एक आपल्याकडे वॉन्टेड आरोपी आहे अजून. शाहिद महालमध्ये राहतो, ऑटो रिक्षा चालक आहे. शाहिदने त्याला पिस्टलचा पुरवठा केला. प्रवेश गुप्तावर भांडण होते ना, तो शेखू गँग मध्ये होता ना. शाहिद का काय रे, त्याचं नाव काय रे?
सर, इसके पास इसका इनपुट था, उसके बावजूद और ये बंटी जो है ये काशीपुरा में घूमता था, आता था बीच बीच में, इसका भी इनपुट पुलिस के पास था. 3 पिस्टल इन्होंने खरीदे हैं, कुछ कारतूस का इंतजार कर रहे हैं मिलने का.
नाही, ह्यांचे घराच्या घरच्या झाल्या ना त्या काळात. ह्यांनी घरात सांगतो ना मी तुम्हाला, हे बंटी हिरणवार ज्या दिवशी बाहेर आला जेलमधून मोका रिलीज, त्याच्यानंतर युनिट 2 मध्ये आणून बंटी हिरणवारला पूर्ण हिदायत दिली गेली होती. बंटी हिरणवारच्या कमीत कमी 5 घरझडत्या झाल्या असतील. त्यांना माहित होतं ना पोलीस त्यांच्या मागावर आहे.
नागपूर शहर पुन्हा एकदा गँग वॉरच्या सावटाखाली. आंबेडकर जयंतीच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. आता नागपूर पोलिसांनी सखोल तपास सुरू केला असून लवकरच या प्रकरणातील सर्व सूत्रधार गजाआड होतील.